कथेचं नाव आहे मृत्यू एका राजाला अमर व्हायचे होते त्याला मृत्यू नको होता तो आपल्याला अमर करण्यासाठी साधू महाराज शोधू लागला पूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध साधू महाराज भेटला नाही की जो त्याला अमर करेन महाराजाला एक शिपाई सांगतो महाराज आपल्या राज्याच्या बाहेर एका वनामध्ये एक साधू महाराज ध्यान करत आहेत तेच तुम्हाला उपाय सांगतील राजा लगेच साधू महाराजाकडे गेला व त्याने विचारले की साधू महाराज मला अमर व्हायचे आहे मला यासाठी काही उपाय सांगा यावर साधू महाराज म्हणाले समोर दिसत असलेल्या पर्वतापलीकडे तुला एक सरोवर दिसेल त्याचे पाणी तू पी म्हणजे तू अमर होशील हे दोन पर्वत ओलांडून राजा त्या सरोवरापाशी गेला त्याचे पाणी पिण्यासाठी आपल्या दोन हाताची उंजळ करून वाकला न वाकला तोच त्याच्या कानी कुणीतरी कणत असल्याचा आवाज पडला पाणी पिणे बाजूला ठेवून तो त्या आवाजाच्या रोखाने गेला तर एक जरा जर्जर माणूस एका झाडाखाली आडवा पडून कणत असलेला त्याच्या दृष्टीस पडला राजाने त्यांच्या कणण्याचे कारण विचारले असतात तो म्हणाला या सरोवराचे पाणी प्यायल्यामुळे मला अमरत्व आलं खरं पण वयाची शंभरी ओलांडताच माझ्या मुलाने मला घराबाहेर हकलून दिले गेली पन्नास वर्ष मी येथे तळमळत पडलो आहे पण दुर्लक्षित असलेल्या अवस्थेत आता माझी मुलं तर मेलीच पण नातवंडही मरायला झाली आहेत हे बघायला लागू नये म्हणून गेली पाच वर्ष मी अन्नत्याग केला आहे तरीही मी मरत नाही त्या अरुद्ध माणसाची कहाणी ऐकल्यावर राजा स्वतःच्या मनात म्हणाला चे नुसत्या अमरत्वाला काही अर्थ नाही म्हातारपणाशिवाय जर अमर झाले तरच जीवनात मजा आहे त्याबद्दल उपाय साधू महाराजांना विचारला पाहिजे मनात असे ठरवून राजा पुन्हा त्या साधूकडे गेला आणि वृद्धत्वाशिवाय अमर होण्याचा त्याने उपाय विचारला साधू म्हणाला ज्या सरोवराकडे तू जाऊन आलास ना त्याच्या पुढे असलेला डोंगर ओलांडून तू पलीकडे गेलास की पिवळ्या जर्द फळांनी भरलेला एक वृक्ष तुला लागेल त्या वृक्षाचे एक फळ तू तोडून खा म्हणजे तुला म्हतारपणाशिवाय अमरत्व प्राप्त होईल त्या साधूंच्या सांगण्याप्रमाणे राजा त्या वृक्षापाशी गेला त्याने एक पिवळे धमक फळही काढले आता तो ते खायला सुरुवात करणार तोच एकाएकी जवळपास कडाडून भांडण सुरू असल्याचे त्याच्या कानी आले तिकडे जाऊन तिथे भांडत असलेल्या चार तरुणांपैकी एकाला राजाने भांडण्याचे कारण विचारले असता तो म्हणाला आता मी अडीचशे वर्षाचा झालो तरी हा माझ्या उजव्या बाजूला उभा असलेला तीनशे वर्षाचा बाप आमची पूर्वापार मालमत्ता माझ्या स्वाधीन करीत नाही मग त्यांच्याशी भांडू नको तर काय करू राजाने त्या तरुणाच्या इतक्याच तरुण दिसणाऱ्या त्याच्या तगड्या बापाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले असता तो म्हणाला अहो मी काय करू हा माझ्या उजव्या बाजूला ताट उभा असलेला माझा साडेतीनशे वर्षाचा माझा बाप जर ती मालमत्ता माझ्या स्वाधीन करील तरच मी ती माझ्या मुलाला देऊ शकेल ना यावर तो बापाचा बाप म्हणाला यात माझा खरोखरच काही दोष नाही माझ्या उजव्या बाजूला छाती पुढे करून उभा राहिलेला माझा चारशे वर्षाचा बाप जर ती मालमत्ता माझ्याकडं सुपूर्त करायला तयार नाही तर ती मालमत्ता मला माझ्या मुलाला कशी देता येणार त्याने जवळच असलेल्या अजरामर नावाच्या वृक्षाचे फळ खाल्ले आणि आपल्या मुलाला नातवाला पंतूलाही मोठ्या कौतुकाने खायला दिले त्यामुळे आमच्या वाट्याला हे दिवस आले राजाने त्याच्यातील तरुण पंजोबाला विचारले तुमचे घरदार असताना तुम्ही इकडे कशाला आलात पंजोबा म्हणाला अहो मालमत्तेसाठी अष्टप्रहर आमच्यात कडाळून भांडणे होऊ लागल्याने गावकऱ्यांनी आम्हाला गावाबाहेर कायमचे पिटाळून लावले तो प्रकार पाहून राजा मनात म्हणाला म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळालं तरी ते भयंकरच आहे म्हणायचं मनात असा विचार करून राजा परत त्या साधूकडे गेला व त्याला म्हणाला महाराज माणसाला मरण हे हवेच ते आहे म्हणून जगात प्रेम आहे ते नसेल तर माणूस माणसाला खायला उठेल धन्यवाद